हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सध्या ट्रेंडमध्ये असलेले सात साडीवर जे कडे घालतात ते. आपण साडीच कशाला, ड्रेसवर देखील. आता बऱ्याचदा असं होतं की आपण तेच तेच हिरव्या बांगड्या किंवा मग त्याच्यावर मॅचिंग असा बांगड्यांचा चुडा वगैरे घालत असतो आणि ते आता कुठेतरी मागे पडत चाललं आहे. सध्या साडीवर असेल किंवा ड्रेसवर जेव्हा तुम्ही ऑफिसला किंवा एखाद्या फंक्शनसाठी घालतात तर ते हातभर चुडा घालण्याऐवजी सध्या ट्रेंडमध्ये असे कडे आहेत, म्हणजे ते की तुमचा लुक देखील चेंज करतात. आणि प्रत्येकच बाई प्रत्येकच बाईकडे एक तरी सेट असतो. म्हणजे तुम्ही आपण जर साडी घालणार असू तर त्यावर दागिने घातले तर त्या साडीचा एक वेगळा लूक तयार होतो आणि आपल्या साडीचा लूक अजूनच छान दिसतो. त्यामुळे आपण आपण दागिन्यांचे सेट असे ठेवतोच. त्यामध्ये बांगड्या हा खूप महत्त्वाचा विषय असतो आणि त्यामुळेच आपण डिफरंट डिफरंट टाईपच्या बांगड्या ठेवतो. पण जर सध्या ट्रेंडमध्ये असलेले असे कडे तुम्ही ठेवले तर तुम्हाला कोणत्याही साडीवर ते घालता येतात. म्हणजे तुम्हाला ह्या साडीवर हे मॅच व्हायला पाहिजे किंवा मग तुम्हाला ग्रीन बांगड्याच हव्यात वगैरे, हा प्रश्न तुमचा सुटणार आहे. त्यामुळे हे ह्या कड्यांचा एक सेट जरी तुम्ही घेतला, यामध्ये चार ते पाच देखील येतात किंवा मग सिम म्हणजे एक एक कळं देखील तुम्ही घातलं तरीही तुमच्या त्या साडीवर ते खूप उत्तम दिसतं आणि तुमचा लूक एकदम छान दिसतो. ते एक स्टायलिश आणि थोडंसं मॉडर्न लूक तुमच्या साडीला देतं. म्हणजे असं नाही आहे की तुम्ही मॉ म्हणजे ऑर्गॅन्झा वगैरे अशाच साड्या घातल्या तर तुम्ही कडे घालणार नाही. ते पैठणी वगैरे जरी घातल्या आणि तुम्ही त्यावर देखील हे कडे घातले तरी देखील तुमच्या साडीचा लूक हा अतिउत्तम दिसणार आहे. त्यामुळे एखादा असा सेट तुम्ही नक्की घेऊन ठेवू शकता, म्हणजे जो तुमच्या प्रत्येक साडीवर देखील जाईल किंवा मग ड्रेसवर देखील. आणि इवन जर तुम्हाला चुडा घालायचाच असेल तर यातल्या ज्या बारीक बांगड्या असतात त्यामध्ये तुम्ही तुमच्या मॅच कलरच्या अशा बांगड्या तुम्ही टाकू शकता किंवा हिरव्या बांगड्या तुम्ही टाकून तेही देखील घालू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.